ओम साईराम. तर माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण मोगऱ्याविषयी बोलणार आहोत. तर मोगरा त्याच्या आल्हाददायक सुगंध आणि सुंदर फुलांसाठी ओळखला जातो. घरात मोगरा लावल्याने वातावरण सुगंधित होते, पण काही वेळा मोगरा झाडाची कमी फुले येतात किंवा तुम्हाला तुमच्या मोगऱ्या झाडाला मुबलक फुले येण्याची इच्छा असेल तरी तुम्ही काही सोपे उपाय करू शकता. तर बाजारात उपलब्ध असलेल्या खतांमध्ये अनेक प्रकारची रसायने आढळतात, ज्यामुळे झाडाला हानी पोचते. सेंद्रिय खतांचा वापर करा. बाजारात उपलब्ध असलेल्या खतांचा वापर केल्याने सुरुवातीला झाडाची चांगली फुले येतात, परंतु काही दिवसांनी झाड कोमेजते किंवा फुले येणे थांबते. तुम्ही शेणापासून सेंद्रिय खत बनवू शकता. अंड्याचे कवर कॅल्शियमचा चांगला स्रोत आहेत. कॅल्शियम मोगरा वनस्पती मजबूत करण्यास किंवा फुलाची संख्या वाढवण्यास मदत करते. अंड्याचे टरफले वाळवून बारीक करून मोगरा रोपाच्या मातीत मिसळा. त्याचप्रमाणे केळीची साल पोटॅशियमचा चांगला स्रोत आहे. पेट पोटॅशियम मोगरा वनस्पतीला फुले येण्यास मदत करते. केळीची साल वाळवून बारीक करून मोगरा रोपाच्या मातीत मिसळा. कडुलिंबाचे तेल मोगरा वनस्पतीसाठी कीटक म्हणून रोगांपासून संरक्षण करते. कडुलिंबाचे तेल पाण्यात मिसळून मोगरा रोपावर फवारणे. त्याचप्रमाणे शेणखत मोगरा रोपाला पोषक तत्वे पुरवते. मोगरा रोपाच्या जमिनीत शेणखत मिसळावे. गांडूळ खत हे मोगरा वनस्पतीसाठी उत्कृष्ट खत आहे. मोगरा रोपाच्या जमिनीत गांडूळ खत मिसळावे. ऋतू कोणताही असो, तुम्ही दोन महिन्यातून एकदा मोगरा रोपाला खत द्यावे. हिवाळ्यात आणि पावसाळ्यात सुप्त अवस्थेत खते देण्यापूर्वी मुळे थोडीशी खणून दोन तीन दिवसात उन्हात ठेवावीत. आपल्याला पुरेसे खोदणे आवश्यक आहे, जेणेकरून लहान मुळे दिसू लागतील आणि असे केल्याने मुळांमध्ये वाढणारी बुरशी नष्ट होते. मोगरा रोपाला पुरेशी सूर्यप्रकाशाची गरज असते हे लक्षात ठेवा, परंतु तुम्ही रोप सावलीत ठेवले किंवा लावले तर त्यात फुले येणार नाहीत. रोज किमान तुम्ही दोन तास सूर्यप्रकाश द्यावा, झाडाची वाढ चांगली होते. फुले जास्त सूर्यप्रकाश पडू नये याची विशेष काळजी घ्या, अन्यथा रोप सुकायला सुरुवात होईल. त्यामुळे तुम्ही रो रोज सूर्यप्रकाश राहील ही गोष्ट लक्षात घ्या. रोपाला जास्त पाणी दिले जाऊ नये. असे केल्याने झाडांची मुळे कुजायला लागतात आणि फुले येणे थांबते. काही वेळा लोक जेव्हा कोरडी माती दिसते तेव्हा जास्त भांड्यात जास्त पाणी घालतात, परंतु तुम्ही असे अजिबात करू नका. सर्वप्रथम भांड्यात थोडे पाणी घाला. जर मातीने पाणी शोषले असेल तरच तुम्ही आणखीन पाणी घाला. भांड्यात जास्त पाणी कधीही टाकू नका. त्याच्यानंतर मोगऱ्यासाठी आपल्याकडे तीन चार प्रकारच्या वेगवेगळ्या टिप्स आहेत, आपण त्या बघूयात. साधारणपणे छाटणी उन्हाळ्याच्या काळात मोगरा फुलण्याचा सीझन असतो, त्यामुळे तुम्ही फेब्रुवारी किंवा जानेवारी महिन्यात मोगऱ्याची रोपाची छाटणी करावी. फांद्या आणि पाने याची योग्य पद्धतीने छाटणी केल्यास मोगऱ्याला छान बहर येण्यास मदत होते. त्यानंतर मोगऱ्याला सूर्यप्रकाशी सूर्यप्रकाशाची इतर रोपांपेक्षा थोडी जास्त आवश्यकता असते, त्यामुळे किमान सहा तास थेट सूर्यप्रकाशात मिळेल अशा ठिकाणी मोगऱ्याचे रोप ठेवा. चला तर मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि.